बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी अखेर विसर्जन झाले, प्रकरण 16वे. हसीना भांडी विसळत स्वयंपाकघरातल्या सिंकजवळ राहिली होती. चारी ठाव स्वयंपाकच होत नव्हता, मग भांडी ती किती असायची? एवढीशी भांडी ती सिंकमध्येच धुवून टाकायची. मग मनात विचार, धास्ती, भीती होतीच. घरात जरा कुठं खुट्ट झालं तरी आजकाल तिला दचकायला व्हायचं. भांडी एवढीशीच होती, पण तरी विसळत असलेल्या भांड्यांचा आवाज केवढा तरी होत होता. जणू भांडीसुद्धा दंगल करीत होते. त्या आवाजाचा सुद्धा तिला त्रास होत होता. गावात दंगल, घरात दंगल, मनात दंगलीची सावली असणारच. मन त्या दडपणाखालीच होतं. सर्जेराव आणखी काय घोळ घालतो कुणास ठाऊक. मनात नुसते विचार. आपल्याच तंद्रीत ती भांडी विसळत होती. एवढ्यात आम्ही आई! पप्पू तिच्या पाठीमागे येऊन उभा राहिला, पण तिला ते ऐकायला आलं नाही. तिचं लक्षच नव्हतं. आम्ही आई! त्याने पुन्हा हाक मारली. आम्ही आई, हे असं का झालंय? त्याने विचारलं. पण हा नेहमीच काही बाई विचारत असतो म्हणून तिनं फारसं लक्ष दिलं नाही. सांग ना, हे असं का झालंय? तिचं भांडी विसळणं चालूच होतं. बघ ना कसं झालंय हे. त्यानं तिचा हात ओढला. हातातलं भांडं घेऊनच ती मागे वळली. काय रे, काय आहे सारखं? बोलता बोलता ती पटदिशी थांबली. आश्चर्याने बघत असतानाच तिच्या हातातलं भांडं खाली पडलं. टान दिशी केवढ्यांदा तरी आवाज झाला. भांडं गडगडत डायनिंग टेबलाच्या खाली गेलं. पप्पूला बघून हसीना भिरभिरली. जणू तिची दातखिळीच बसली. असं काही पाहायला लागेल, पप्पू असं काही दाखवेल हे तिच्या ध्यानीमनही नव्हतं. तिनं असा कधी विचारही केला नव्हता. पप्पून आपली पॅन्ट आतल्या हाफ पॅन्टीसह खाली पार कमरेच्या खालीपर्यंत ओढून धरली होती. त्याचं लिंग पार उघडं दिसत होतं आणि त्याचं शिश्न पुऱ्या ताकदीनिशी पूर्ण ताठरलं होतं. पप्पू! ती एकदम जोरात ओरडली. क्षणभर तिला काही समजलंच नाही. आपण हे काय पाहतोय हेच कळायला तिला उशीर लागला. आपल्या डोळ्यावर विश्वासच बसेना तिचा. घाबरून तिची छाती धडधडायला लागली. श्वास जणू क्षणभर थांबला. हे सगळं काही क्षणात. तिच्याही नकळत ती तिथून पळत आतल्या खोलीत गेली.
खुर्चीची पाठ घट्ट धरून राहिली. अजूनही तिचा विश्वास बसत नव्हता आणि आपली आम्ही आई अशी का घाबरून पळाली हे पप्पूला कळत नव्हतं. आम्ही आई, आम्ही आई, काय झालं, काय झालं? पप्पू आत आला. त्यानं आता पॅन्ट वर ओढून घेतली होती. 2-1 मिनिटात ती भानावर आली. विस्कटलेल्या घाबरल्या आपल्या मनावर तिनं नियंत्रण मिळवलं. मोठा श्वास सोडून तिनं पप्पूकडं पाहिलं. पप्पू तिच्यासमोर शांत, निर्विकार, तसाच पहिल्यासारखा. पप्पूची तिला दया आली. वाईटही वाटलं. लिंग ताठरण्याचा, शिश्न उद्दीपित होण्याचा अर्थ त्याला काय समजणार? बिचारा घाबरला असेल. हे असं का झालंय हे त्याचं त्यालाही समजलं नसेल. अशा वेळी आपल्या आईला विचारण्याशिवाय तो आणखी काय करू शकणार होता? आई म्हणजे आपला विश्वास. आपल्याला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे आई. तिच्याशिवाय त्याचे प्रश्न कोण समजावून घेणार? त्यानं तोच साधा सोपा मार्ग शोधला. आपल्याला पडलेला प्रश्न अगदी निरागसपणे, दात का हलतोय एवढ्या साधेपणाने विचारला. त्यात त्याची काय चूक? आपल्यात झालेला बदल बघून तो घाबरला असेल आणि तो बदल त्याने आपल्या आईला दाखवला असेल. हसीनाला सगळ्या गोष्टीचा उलगडा झाला. सांग ना आम्ही आई, तसं का झालंय? त्यानं पुन्हा विचारलं. आता ती सावरली होती. म्हणाली, पप्पू बेटा, आता तू मोठा व्हायला लागलास म्हणून ते तसं झालं. त्यात घाबरण्यासारखं काही नाही. मग तू का घाबरलीस? आपण का घाबरलो? आता काय सांगायचं याला? क्षणभर ती शून्य झाली. काय सांगायचं? काहीतरी सांगायलाच हवं. मी घाबरले नाही पप्पू. मग आत का पळत आलीस? खिडकीत काहीतरी वाजल्यासारखं वाटलं म्हणून आले. म्हटलं खिडकीवर कुणी दगड मारला की काय? दंगल चालली ना सगळीकडे. त्याचं लक्ष या गोष्टीवरून जाण्यासाठी तिनं दंगलीची आठवण काढली. पण पप्पू समोर दंगलीपेक्षा हा प्रश्न मोठा होता. तो म्हणाला, मी मोठा झालो म्हणून ते तसं झालंय? होय. मग असं झाल्यावर काय करायचं? आता काय सांगायचं या पोराला? काय सांगायचं? ती विचारात पडली. सांग ना आम्ही आई, मग काय करायचं? काही नाही, ती सावकाश समजावल्यासारखी म्हणाली. काही नाही करायचं. थोड्या वेळाने ते पूर्वीसारखं होतं. घाबरू नकोस तू, काही होत नाही. त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस.
अम्मी आई, बाबांचं पण असं होतं? त्यानं पुन्हा तिला संकटात टाकलं. होत असेल ना, ती मोघम बोलली. पण पप्पूचा पुढचा प्रश्न तयार. तुला माहीत नाही? बाबांनी तुला सांगितलं नाही? सांगितलं ना, होतं कधी कधी त्यांनाही. मग बाबा काय करतात? तिला वाटलं ओरडून त्याला गप्प बसवावं, पण ओरडून काही उपयोग नाही. उलट तो आणखीच घाबरेल आणि नाही नाही ते विचारित बसेल. हे लक्षात घेऊन ती म्हणाली, काही नाही करीत बाबा. थोड्या वेळानं त्यांचंही पूर्वीसारखंच होतं. आता जास्त विचार करू नकोस. जा बघू, टीव्ही बघत बस जा. मनात काही न आणता पप्पू खरंच टीव्ही बघायला गेला. पण हसीना गोंधळली, गडबडली. हा काय नवाच प्रश्न उभा राहिला म्हणून नव्याच काळजीत पडली ती. तिच्या मनात आलं, आपण एवढ्यापुरतं त्याला गप्प बसवलं, पण हे काही त्याच्यावरचं अंतिम उत्तर नव्हतं. काय करणार आपण? कसं आवरणार याला? याची शारीरिक गरज, त्याचं काय करायचं? विचारांचा नुसता गोंधळ. गावातल्या दंगलीपेक्षाही मोठी समस्या. गावातली दंगल आज ना उद्या थांबेल, सगळं स्थिरस्थावर होईल, लोक आपल्या कामाला लागतील, सगळं विसरूनही जातील. पण पप्पूचा प्रश्न कसा संपेल? ही समस्या खरंच खूप मोठी होती, कधीही न संपणारी होती. काय करायचं? कुणाला विचारायचं? कुणाचा सल्ला घ्यायचा? आणि एकदम मनात आलं, डॉक्टर. डॉक्टर्स काय करता येईल ते सांगतील. त्यांना भेटून त्यांचा सल्ला घ्यायला हवा. शिवाय मानसोपचार तज्ज्ञांचाही सल्ला घ्यायला हवा. मानसोपचार तज्ज्ञांच्या सल्ल्याची गरज कदाचित त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त लागेल. ते सांगतील आपल्याला आपण कसं वागायचं ते. कितीतरी उशीर हसीना विचारात पूर्ण बुडून गेली होती. अम्मी आई, फोन वाजतोय, पप्पू ओरडला. पप्पूच्या ओरडण्याने तिला फोनचा आवाज ऐकायला आला. तशी फोनच्या आवाजाने ती घाबरली. कुणाचा असेल फोन? सर्जेरावाचा तर नसेल? की पोलीस स्टेशनमधून आला असेल? पप्पूला बोलावलं तर नसेल? खरंच पप्पूला कुणी दिलं असेल पिस्तूल? माधवनं खरंच दिलं असेल? तिचा स्वतःचाही विश्वास बसत नव्हता. माधव तर एवढासा मुलगा, त्याच्याजवळ कुठून येईल पिस्तूल? आणि तो ते पप्पूला कशाला देईल? आणि मग पप्पू तरी माधवचं नाव कशाला सांगेल? खोटं का बोलेल? माधवला विचारल्यावर त्यानेही नकारच दिला होता. म्हणाला होता, पिस्तूल मी दिलं पप्पूला? काय हे पप्पूची आई, माझ्याकडे पिस्तूल कुठून येणार?
खरंच तर होतं. माधवकडे पिस्तूल कुठून येणार? माधवची आई तर केवढी भडकली होती. म्हणाली, नको तो आळ घेऊ नका आमच्या पोरावर. अहो एवढंसं पोरगं, साधं खेळण्यातलं पिस्तूल नाही त्याच्याजवळ, आणि खरोखरचं कुठून आणेल तो? कुणावर आळ घेतोय त्याचा जरा विचार करावा माणसानं. खुळं पोरगं सांगते आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता? तुमच्याच कुणी माणसानं दिलं असेल बघा. तरी मी सांगत असते माधवला त्याच्याबरोबर खेळत जाऊ नको म्हणून. खुळ्याचा काय भरोसा? दाखवलं नाहीस का आता? माधवची आई किती बडबडली, किती बडबडली. गप्पच राहावं लागलं हसीनाला. राजाराम तर काही बोललाच नाही. नव्हे, तिनं त्याला बोलूच दिलं नाही. म्हणाली, तुम्हाला अक्कल नाही, नाहीतर असे विचारलाच आला नसता मला. माधवला कुणी विचारणार नाही, त्याच्यावर कुणाचाही कुठलाही आळ घेतला तरी जा खपून जाईल असंच तुम्हाला वाटलं की काय? आपल्या पोरावरचा गुन्हा आमच्या पोरावर ढकलू बघता होय? गप्प राहण्या वाचून दुसरा पर्यायच नव्हता. माधवनं पिस्तूल दिलं याला काही पुरावाच नव्हता. काय करणार? कुणावर विश्वास ठेवावा हेच समजत नव्हतं. माधवकडे पिस्तूल कसं असेल आणि पप्पू तरी त्याचं नाव का सांगेल? पप्पूजवळ पिस्तूल होतं आणि पोलिसावर त्याने ते रोखलं होतं. याची तर टीव्हीवाल्याने मोठी न्यूज केली होती. म्हणजे पप्पूजवळ पिस्तूल होतं, पण ते त्याच्याजवळ कुठून आलं? आम्ही आई फोन! पप्पू पुन्हा ओरडला. दचकून ती विचारातून बाहेर आली. फोन वाजतच होता. तिने फोन घेतला. घाबरतच रिसिव्हर कानाला लावत, हॅलो हॅलो हसीना, कोण आहे? मेरी बेटी आवाज भी भूल गई. कोण, अम्मी? आश्चर्याला पारावार राहिला नाही तिच्या. हाँ बेटी, मैं ही हूँ तेरी अम्मी. क्या अपनी अम्मी को भूल गई? इतनी पराई हो गई तू? आपल्या आईचा आवाज ऐकताच हसीनाला रडायला आलं. मैं आपको कैसे भूल सकती हूँ अम्मी, पर. हसीना रडायलाच लागली. क्या हुआ हसीना, सब ठीक तो है ना? अम्मी अम्मी. हसीना आणखीच रडायला लागली. क्या हुआ, क्या हुआ, बोलो तो. अम्मी अम्मी, हमारा पप्पू. हाँ हाँ, मैंने टीवी पे देख लिया, पर तू घबराना मत, उसे कुछ नहीं होगा. तेरे भैया ने फौजदार साहब को बताया है कि पप्पू को कुछ नहीं करना. वो सच्ची में एक गतिमंद पागल सा लड़का है. जो हुआ सो हुआ, आगे वो कुछ नहीं करेगा. बेटी, तुम्हारे भैया ने पप्पू के लिए जामीन दे दिया है, अब कुछ नहीं होगा.
फौजदार साहब ने मान लिया? हाँ, तेरे भैया का दोस्त है ना वो मान लिया. इसलिए अखबार वालों ने भी न्यूज़पेपर में कुछ नहीं लिखा. सच्ची? हाँ सच्ची. अब तू शांत हो, पप्पू को कुछ नहीं होगा. यही कहने के लिए मैंने फोन किया था. अम्मी, अम्मी. हसीना पुन्हा रडायला लागली. शांत हो बेटी, शांत हो, उसे कुछ नहीं होगा. अम्मी, बात वह नहीं है. तो और क्या हुआ पप्पू के पापा को? वो ठीक है. तो क्या हुआ? तू रो क्यों रही है? अम्मी, अम्मी, बोलना क्या हुआ? अम्मी, पप्पू अब बड़ा हो रहा है. वो तो होगा ही ना, पर अम्मी मुझे डर लग रहा है, कैसे संभालूंगी उसे? कुछ नहीं होगा, अल्लाह पर भरोसा कर, सब ठीक हो जाएगा. मैं फोन रखती हूँ, लगता तेरा भाई आ रहा है. उसने कहा है ये बात किसी को नहीं बताना, तुझे भी. पर क्यों? मैं फोन रखती हूँ, खुदा हाफिज. हसीनाच्या आईने फोन ठेवला. खुदा हाफिज अम्मी, हसीना म्हणाली. तिचे डोळे डबडबून गेले होते. Thank you भैया, ती पुटपुटली. मनात आनंदही होता, दुःखही होतं. भाईजानचं काही समजत नव्हतं. हसीना मनात म्हणाली, त्याला चांगलं म्हणायचं की वाईट? आपल्या बहिणीवर याचं खरोखरच प्रेम आहे म्हणावं तर तो आपलं आपलं तोंडही बघत नाही. राजारामशी लग्न केल्यापासून त्यानं आपलं नाव टाकलंय. फक्त स्वतःपुरतंच नाव टाकलंय असं नाही, तर अम्मीला आणि भाभीलाही तो आपल्याशी संबंध ठेवू देत नाही. आई आपलं कधीतरी चोरून फोन करते, भाभी तर तेही करीत नाही. हा तर अजूनही आपल्यावर राग धरून आहे. राजारामशी लग्न केलं म्हणून काय बिघडलं? याच्या एका मित्रानं ब्राह्मणाच्या मुलीशी लग्न केलं तेव्हा हाच पुढं होता. कोर्टात सहीला हाच गेला होता. पण आपलं लग्न त्याला पटत नाही. त्याच्या मते मित्रानं ब्राह्मणाच्या मुलीशी लग्न केलं हा दुसऱ्याचा प्रश्न होता आणि आपलं लग्न हे आपल्या स्वतःच्या घराचा प्रश्न आहे. त्याला वाटतं आपण त्याची इज्जत घालवली, बिरादरीत तोंड दाखवायला जागा ठेवली नाही त्याला. पण बिरादरीवाले ज्यांच्यासाठी हा आपल्याशी संबंध ठेवत नाही ते बिरादरीवाले कुठं भेटतील तिथं छान हसतात, बोलतात, आवर्जून चौकशीही करतात, आपुलकीने पप्पूबद्दल विचारतात. ये कर वो कर, इस डॉक्टर को दिखाओ, वो डॉक्टर अच्छा है पासून बुवा मंत्र तंत्र गंडे दोऱ्यापर्यंत काहीही करण्याचे सल्ले देतात.
बस हा भाईजान तेवढं चौकशी करीत नाही. भावाचं प्रेम, रक्ताचं नातं असं असू शकतं का? एका नात्यावर दुसरं नातं का अवलंबून असावं? किंवा एका नात्यामुळं दुसरं नातं का तुटावं? मी राजारामशी लग्न केलं, पती पत्नीचं नातं जोडलं म्हणून भावा बहिणीचं नातं का बिघडावं? भावा बहिणीच्या नात्यात अशी दरार का पडावी? बरं, याला आपली अगदीच काळजी नाही असंही नाही. तसं असतं तर भाभीला पाठवून यानं राजारामला या दंगलीपासून लांब राहायचं सांगितलं असतं. सर्जेरावनं दिलेलं पिस्तूल यानं याच कारणासाठी तर मागितलं नसेल. आणि आपण किती गैरसमज करून घेतला. आणि फोनवरही त्यानं आपल्याला राजारामचा मृत्यू आपल्या हातून होऊ नये असं सांगितलं, तशी अपेक्षा व्यक्त केली. म्हणजे कुठंतरी त्याला आपल्या बहिणीची काळजी आहे. आपली बहीण विधवा होऊ नये असं त्याला वाटतं. कसाही असला तरी राजाराम आपल्या बहिणीचा नवरा आहे. त्याच्या मृत्यूनं आपल्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. तो संसार वाचावा असं त्याला वाटत असलं पाहिजे. शिवाय आता तर पप्पूची केस उजेडात येऊ नये, त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ नये म्हणून त्यानं फौजदार मित्रालाही सांगितलंय, जामीनही दिला. खरंच आजही त्याचा आपल्यावर प्रेम आहे, पण तो ते दाखवून देत नाही. तो त्याला त्याचा अपमान वाटतो की काय? या अल्लाह शुक्र है, ती अभावितपणे म्हणाली. मेरे भाई की रक्षा करना. वो जो कर रहा है वो इंसानियत के काबिल नहीं है. वो समझ नहीं रहा है वो क्या कर रहा है, फिर भी उसकी रक्षा करना. हात वर करून तिला अल्लाहकडे दुवा मागितला. तिला खूप खूप बरं वाटलं. कितीतरी दिवसांनी नव्हे, कितीतरी वर्षांनी शांत, अगदी शांत शांत वाटलं. त्याच शांतीत कितीतरी दिवसांनी तिनं नमाज पठण केलं. मन गच्च भरल्यासारखं होऊन गेलं. तृप्त तृप्त, अगदी तृप्त वाटलं. भाईजानला फोन करून हे सांगावं आणि त्याचे आभार मानावेत. सांगावं की भैया मेरे वास्ते राजाराम को माफ कर दो, उसे अपना मान लो. ती फोनजवळ गेली आणि लक्षात आलं, अम्मीला त्यानं हे मला सांगू नको असं सांगितलंय आणि अम्मीनंही त्याला चुरून हे सांगितलंय. मग फोन कसा करणार? नको, राहू देत. ती मनात म्हणाली, आपण फोन केला आणि आपण राग विसरून बहिणीला मदत केल्याचा त्याला अपमान वाटला तर, माघार घेऊन हरल्यासारखं वाटलं तर, त्यानं तो राग अम्मीवर काढला तर, नकोच. त्यापेक्षा आहे असंच राहू दे. किमान आपल्याला तरी हे समजलं, हे किती छान झालं. अल्लाह तेरा लाख लाख शुक्र है, म्हणून तिने डोळे मिटले. कितीतरी दिवसांनी तिला असं प्रसन्न वाटलं होतं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.